नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश व जानकी रूममध्ये असतात तेव्हा ऋषिकेश ह्या जानकीला त्याचे 50 लाख रुपये जे आहेत ते अकाउंटला ॲड करण्यासाठी सांगतो. दुसरीकडे आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते की इन्शुरन्स पॉलिसी पण आहे ना, त्यावर आता ऋषिकेश हो असं बोलतो. ऋषिकेश बोलतो की माझी इन्शुरन्स पॉलिसी आहे परंतु ती मॅच्युरला अजून 2 महिने बाकी आहे असे पण ऋषिकेश जानकीला सांगतो. नंतर आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की ओवीच्या नावाने सुद्धा माझ्याकडे एक 10 लाख रुपये आहेत, ते सुद्धा या पैशामध्ये ॲड करावे लागतील आणि जी काही इन्शुरन्स पॉलिसी आहे ते सुद्धा पैसे यामध्ये ॲड करावे लागतील असे सर्व काही आता हा ऋषिकेश जानकीला सांगतो. त्यावेळी जानकी या ऋषिकेशकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो की ह्या सर्व अमाऊंट एकत्र कर. तर आता इकडे जानकी सर्व अमाऊंट एकत्र करते आणि या ऋषिकेशला सांगते की ऋषिकेश, एवढ्या जरी अमाऊंट एकमेकांमध्ये ॲड केले आहे तरी पण आपल्याला जी अमाऊंट पाहिजे ती अमाऊंट पूर्ण होत नाही अशी पण ही ऋषिकेशला जानकी बोलते. त्यानंतर आता जानकी लगेच उठते आणि कपाटामधून आपले थोडेसे पैसे काढते आणि ऋषिकेशला देते आणि बोलते की मी जेव्हा घर खर्च करत होते ना त्या घर खर्चामधून थोडे थोडे पैसे हे बाजूला ठेवत होते आणि माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी हे तुमच्यासाठी ठेवा असे पण ही जानकी जेव्हा ऋषिकेशला बोलते ना त्यावर ऋषिकेश बोलतो की जानकी अगं तू मला ही काही मोलाची साथ देतेस ना तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे, त्यामुळे मलाही तुझे पैसे नको असे ऋषिकेश खूप मन आपलं मोठं करून या जानकीला बोलतो. तू जर माझ्यासोबत असली ना तर मला पूर्ण जग जिंकल्यासारखंच आहे, त्यामुळे जानकी तू अशीच मला साथ दे असे पण ऋषिकेश जानकीला बोलतो. त्यावर जानकी बोलते की हे बघा, माझी साथ इथून पुढे तुम्हाला कायमची असणार आहे असे पण जानकी या ऋषिकेशला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे बाजार समितीच्या कार्यालयासमोर सर्व शेतकरी गोळा झालेले असतात, जमा झालेले असतात आणि त्यातील एक व्यक्ती बोलतो की आपल्याला ऋषिकेशनी असा बाजारभावाचा माल तिप्पट करून असं रोडवरती आणलं आहे असे हे व्यक्ती एकमेकांशी बोलत असतात. दुसरा एक व्यक्ती बोलतो की नाही नाही, आजपर्यंत तर ऋषिकेश दादा असे कधी वागलेच नाही, अचानक असा कसा प्रॉब्लेम होऊ शकतो, नक्कीच काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे असे दुसरा व्यक्ती बोलतो. त्यामध्ये आता इकडे शेतकरी कार्यालयासमोर जी ही व्यक्ती बसलेली असतात त्यामध्ये आता सयाजीरावांचे काही माणसे तेथून जात असतात, त्यांचे लक्ष आता ह्या व्यक्तींकडे जाते तेव्हा ते एकमेकांकडे बघत राहतात. आता ऐश्वर्याचा जो माणूस असतो तो माणूस या बाकीच्या 2 व्यक्तींना पैसे देतो आणि बोलतो की हे पैसे घ्या आणि इतके काही ही लोके भडकवा की खूप मोठा जाळच करून टाका असे पण हा माणूस या व्यक्तींना बोलतो. तर ते व्यक्ती सर्व काही पैसे घेतात आणि खिशात घालतात. आता ही जी काही ऐश्वर्याने माणसांना पैसे दिलेली असतात ही 2 माणसे आता इकडे ह्या शेतकरीच्या मीटिंगमध्ये येतात आणि बोलतात की काय रे, तुम्ही काय त्या ऋषिकेशला दादा दादा लावले, तो एक नंबरचा दादागिरी करणारा माणूस आहे, त्याच्यामुळेच तुमच्यावर अशी वेळ आली ना, मग तुम्ही त्याचं एवढं कौतुक कशासाठी करताय असे पण हा व्यक्ती या सर्वांना सांगतो आणि भडकवण्याचं काम करतो.
दुसरा व्यक्ती बोलतो की ह्या सयाजीरावाला बाजार समितीच्या कमिटीवर अध्यक्ष कुणी केलं तर त्या ऋषिकेशनीच केलं ना, मग हा सर्व ऋषिकेशचाच हात आहे ना, असे पण दुसरा व्यक्ती या शेतकऱ्यांना सांगतो. आता बाकीचे शेतकरी बोलतात की आता काय करायचं. त्यावर आता हा जो काही या ऐश्वर्याचा माणूस असतो तो ह्या माणसाला सांगत असतो की त्याला काहीतरी तुम्ही नक्कीच करा. आता हा व्यक्ती बोलतो की असं गप्प नाही बसायचं, एका हाताने जे बी शेतकरी पेरतो ना त्याच हाताने ते बी आता मुळासकट उपटण्याची सुद्धा या शेतकऱ्यांमध्ये ताकद असली पाहिजे. त्यामुळे आता त्याने आपल्यावर अशी वेळ आणली ना, आपण सुद्धा त्याच्यावर कशी वेळ आणायची हे बघतच राहा, असा हा शेतकऱ्यांना भडकवण्याचं काम हा व्यक्ती करतो. आता सर्व शेतकऱ्यांना हे दोन माणसे घेऊन इकडे ह्या सारंगच्या आणि या ऋषिकेशच्या घराच्या बाहेर येतात आणि चला आपण जाऊ त्याच्या घरी असे म्हणत आता सर्वजण आपल्या हाताला रुमाल बांधून इकडे ह्या रणदिवेंच्या घराच्या बाहेर येतात. ऐश्वर्याचा जो माणूस असतो तो सर्व बघत असतो. तो इतका काही खुश होतो, तो बोलतो की खरोखर डोकं लावलं माणसांनी मस्त, आता ताईसाहेब तर इतक्या काही खुश होतील त्याला काही मापच असणार नाही, असे म्हणत हा व्यक्ती पण खूप खुश झालेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे किचनमध्ये गुलाब हा काहीतरी करत असतो. तेवढ्यामध्ये जानकी तिथून जाताना गुलाबला दिसते. गुलाब जानकीला अहो वहिनी तुम्ही इकडे या असा म्हणून आवाज देतो. तर आता जानकी ही किचनमध्ये जाणार, तेवढ्यामध्ये किचनच्या कडेला जी बाँड्री असते ती बाँड्री ओलांडताना आता या जानकीला या सुमित्राचं सर्व काही बोलणं आठवतं. कारण ज्यावेळेस ही जानकी आता ह्या ऐश्वर्याला किचनच्या बाहेर काढायला गेली होती त्यावेळेस सुमित्राने या जानकीला किचनमध्ये यायचं न सांगितल्याचे सर्व काही सत्य आता जानकीला आठवतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गुलाब बोलतो, वहिनी मला ऐश्वर्या वहिनीसाठी कॉफी बनवायची आहे, परंतु हा गॅसच चालू होत नाही हो. त्यानंतर आता इकडे ही जानकी ह्या गुलाबला लायटरमध्ये थोडंसं पाणी गेलं असेल, थोडीशी फुंकर मारण्यासाठी सांगते. गुलाब ते पण करतो, तरी पण ते लायटरने काही गॅस चालू होत नसतो. आता हा गुलाब या जानकीला बोलतो की नाही वहिनी साहेब अजून पण चालूच होत नाही. त्यानंतर गुलाब या जानकीला बोलतो की वहिनी एक काम करता का, तुम्हीच बघा ना ह्या गॅसला नेमकं काय प्रॉब्लेम आहे तो. तेवढ्यामध्ये जानकी या गुलाबला बोलते की मला आजी आवाज देतात, बघते मी काय म्हणतात ते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा गुलाब या जानकीला सांगतो की अहो वहिनी आत्ताच आजी आणि आई ह्या मंदिरामध्ये गेल्या, मी त्यांना सोडून आलो. आणि वहिनी तुम्हाला मला एक सांगायचं, ती शेतकरी जी आहेत ना ती खूप पेटलेली माणसे आहेत तो, असे पण गुलाब या जानकीला बोलतो. तर आता इकडे ही जानकी बोलते की खरं काय काय गुलाब दादा. त्यावर आता हा गुलाब बोलतो की हो वहिनी, मी बाहेर बाजार समितीच्या कार्यालयासमोर बघितले, खूप लोकं होती आणि ऋषिकेश दादाबद्दल काय काय बोलत होती, खूप पेटली आहे तो, ती मला खूप भीती वाटते, असे पण हा गुलाब या जानकीला सांगतो. त्यावर जानकी बोलते की नाही गुलाब दादा नाही, काहीच होणार नाही हे. त्यामध्ये आता जानकीवर गुलाब जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आता सर्व शेतकरी आणि सर्व गावकरी इकडे ह्या ऋषिकेशच्या घरा ऋषिकेश हाय हाय असे म्हणत येत असतात. तेवढ्यामध्ये आता जानकीला आवाज देतो. जानकी लगेच या गुलाबला बोलते की थांब गुलाब, मी बघते सर्व गावकरी नेमकं काय म्हणतात ते.
सर्व शेतकरी इकडे ह्या ऋषिकेशच्या घराच्या बाहेर येतात. तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश, सारंग आणि ही जानकी सर्वजण बाहेर येतात. इकडे हा ऋषिकेश या त्यातील एका व्यक्तीला बोलतो की अहो सचिन भाऊ तुम्ही पण का? त्यावर आता इकडे हा सचिन दादा ह्या ऋषिकेशला बोलतो की अहो ऋषिकेश दादा, तुमच्यामुळे आमचा सर्व माल गोडाऊनमध्ये तसाच पडून आहे, काय करायचं, एवढं मोठं नुकसान आम्ही कसं भरून काढायचं, असे पण आता हे व्यक्ती या ऋषिकेशला बोलतात. ऋषिकेश सर्वांना सांगतो की नाही नाही, असं काही होणार नाही आहे, मी तुमचं नुकसान नाही होऊन देणार. तर आता त्यातील हा सचिन दादा बोलतो की नाही अहो, काही नुकसान होऊन देणार नाही, तुम्ही कुठून आमची एवढी भरपाई देणार आहे, रोज माल अगदी तसाच पडून आहे, सडून जात आहे, नुकसान होत आहे. तिला तर सचिन दादा बोलतो की तुम्ही त्या सयाजीरावांना कमिटीवर निवडलं, त्याच्यामुळे हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसला आहे. त्यातील आता दुसरा व्यक्ती बोलतो की हो, त्यांना जर बाजारभाव माहीत नाही, त्यांनी बाजारभाव तिप्पट कशासाठी करून ठेवले, आमच्या नुकसानासाठी करून ठेवले का, असे पण आता दुसरे शेतकरी बोलतात. दुसरा एक शेतकरी बोलतो की ते सयाजीराव सारंगरावांचे सासरे आहेत, त्यांना कमिटीवर निवडण्याची काहीच गरज नव्हती ना, तुमचे पाहुणे होते, मग आमच्या नुकसानासाठी तुम्ही ते पाहुणे कमिटीवर निवडले का, असे पण आता हा व्यक्ती या ऋषिकेशला बोलतो. आता सर्व शेतकरी एकमेकांना बोलू लागतात की अरे बघत काय उभे राहिलेत, एक काम करा, हाताला काळी शाई घ्या आणि याच्या तोंडाला फासा, असे पण आता सर्व शेतकरी एकमेकांना सांगतात. आता तर सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. तर ऐश्वर्यासुद्धा तेथे येऊन उभी राहते. इकडे हा ऋषिकेश सर्वांना बोलतो की अहो तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचे सर्वांचे पैसे परत करणार आहे. त्यानंतर आता हा जो काही ऐश्वर्याच्या माणसाने जी दोन माणसे पाठवलेली असतात त्यातील एक माणूस आपल्या खिशामधून शाईची बाटली काढतो. सारंग त्या शेतकऱ्यांना बोलतो की अहो तुम्ही असं काय करता, आमचा दादा तुमचं सर्व नुकसान भरपाई देणार आहे. त्यानंतर आता हे सर्व बघून ऐश्वर्या खूप खुश होते. इकडे आता हा ऐश्वर्याच्या माणसाने जो माणूस पाठवलेला असतो तो आपल्या हातावर पूर्ण शाई ओततो आणि बोलतो की अरे बघता काय, लावा याच्या तोंडाला, असे हा माणूस खूप भडकत या ऋषिकेशला बोलतो. आणखी लगेच सर्वांसमोर जाते आणि सर्वांना बोलते की तुम्ही जर एक पाऊल जरी पुढे टाकला ना तर खबरदार, ही जानकी रणदिवे नाव आहे माझं, आणि काय हो सचिन भाऊ तुम्ही सुद्धा एकदम एवढं पाऊल टोकाचं कसं उचललं, असे पण जानकी या सचिन भाऊला बोलते. मला आजपर्यंत ज्याने एवढी साथ दिली, अगदी भावासारखी सर्व काही साथ देऊन तुमच्या मालाला मोल दिलं आणि तुम्ही त्याच्या तोंडाला काळी शाई फासायला निघालेत का, असे जानकी ही आता सर्वांना मोठमोठ्याने बोलत असते. सर्व शेतकरी खाली बघत असतात. जानकी आता आपल्या अंगावर जेवढे काही दागिने असते तेवढे सर्व दागिने एका रुमालामध्ये काढते आणि तेवढे सर्व दागिने ह्या सचिन भाऊ समोर धरते आणि बोलते की हे घ्या दागिने, तुम्हाला ह्या दागिन्यांचं काय करायचं ते करा, परंतु माझ्या ऋषिकेशला काही हात लावू नका, असे पण जानकी ही सर्वांसमोर बोलते. एका बाईचं स्त्रीधन जितकं महत्त्वाचं असतं ते तुम्हाला सांगायला मला टाईम नाही आहे, तुम्ही तुमचं ओळखून घ्या, असे पण आता जानकी सर्व दागिने ते सर्वांसमोर दाखवत बोलते.
ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं जानकी, तू हे काय करायला निघालीस? त्यावेळी आता जानकी ही या ऋषिकेशला बोलते की हे बघा, मला ह्या दागिन्यांपेक्षा तुमचा मानसन्मान जास्त महत्त्वाचा आहे, मला दागिने नाही जास्त महत्त्वाचे, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. तुमच्यासाठी मी काही करायला तयार आहे, असे पण जानकी सर्वांसमोर ऋषिकेशला बोलते. आता मित्रांनो, इकडे हा ऐश्वर्याच्या माणसाने जो माणूस पाठवलेला असतो तो लगेच बोलतो की अहो वहिनी, आम्ही ह्या दागिन्यांचं काय करायचं? तर आता इकडे जानकी लगेच सर्वांना सांगते की हे दागिने तुम्ही गहाण ठेवा, दागिने गहाण ठेवून जेवढे काही पैसे येतील तेवढे तुम्ही सर्वजण वाटून घ्या, असे पण जानकी सर्वांना सांगते. आता तर हे सर्व बघून या सारंगला खूप वाईट वाटतं, सारंगचा चेहरा अगदी पडतो. तर आता सचिन दादा या जानकीला बोलतात की आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत मुदत देतो, उद्यापर्यंत आमचे पैसे आम्हाला सर्वांना परत द्या. आता हा ऐश्वर्याचा माणसाने जो माणूस पाठवलेला असतो तो तर खूप भडकून बोलत असतो. तो बोलतो की उद्या जर पैसे नाही दिले तर आम्ही आमचं बघून घेऊ काय करायचं ते, असे हा माणूस या जानकी आणि ऋषिकेशला बोलतो. तर सर्व माणसे तिथून जातात. इकडे जानकी व ऋषिकेश आतमध्ये जातात. जानकीला तर खूप वाईट वाटत असतं. आता ही ऐश्वर्या तर खूप खुश होते, सारंगला सुद्धा खूप वाईट वाटतं. तर आता जानकी घरामध्ये आल्यानंतर कपाटामधून सर्व दागिने बाहेर काढते आणि ऋषिकेशला सांगते की एवढे सर्व दागिने खूप आहेत, एवढे दागिने ठेवून पुष्कळ पैसे येतील, बरोबर सर्वांचं भागून जाईल, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी, तू जे काही करते ना ते नाही पटत ग मला, जानकी प्लीज असं नको करू. तूच मला काय म्हणाली होती की धाडस आणि वेडेपणा हे वेगवेगळे असतात. तू धाडस करून ह्या घराचं सर्व काही जे मानसन्मान आहे ते वाचवशील, इज्जत वाचवशील, परंतु तुझं जे हे स्त्रीधन आहे ते जर एकदा गेलं तर काय होणार ग जानकी, असे पण आता ऋषिकेश या जानकीच्या जवळ बसून जानकीला सांगतो. नंतर आता हा ऋषिकेश जानकीला बोलतो की आता एका चुकीमुळे एवढं काही तुला सोसायची वेळ आलेली आहे. ज्यावेळेस सारंग माझ्याकडे येत होता त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायची की अजिबात हे करायचं नाही आणि आता तूच स्वतः करायला निघालीस. त्यावेळी आता इकडे जानकी बोलते की अहो, आत्तापर्यंत या रणदिवेंच्या तोंडाला असं शाई फासायला कुणी आलं नव्हतं, एवढी हिंमत कुणी केली नव्हती. जानकी ऋषिकेशला सांगते की हे बघा ऋषिकेश, आपल्याला आपले दागिने पुन्हा कधी मिळतील, परंतु आपल्या वाडवडिलांनी जो काही मानसन्मान इज्जत आपल्या घराला ठेवलेली आहे ती पुन्हा एकदा गेल्यावर मिळणार नाहीये, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. रणदिव्यांची सून कधीच असं होऊन देणार नाहीये. तुम्ही एक काम करा ऋषिकेश, तुम्ही माझे सर्व काही दागिने गहाण ठेवा आणि सर्व काही व्यवस्थित होईल. एवढी सोन्यासारखी माणसे देवाने घरामध्ये दिलेली आहे, एवढी हिऱ्यासारखी माणसे आहेत आणि अजून मला काय कमी आहे, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. माझ्यासारख्या अनाथ मुलीला एवढे सोन्यासारखी माणसे जर मिळाली आणि खरोखर मला खूप सोन्यासारखी माणसे मिळाली आहेत आणि इथे येऊनच मला हे सर्व समजलं आहे, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यावर ऋषिकेश जानकीकडेच बघत राहतो.
काम करा, सावकाराला घरी बोलावून घ्या, आपण हे सर्व दागिने त्याला दाखवू. त्यावर आता ऋषिकेश हो असं बोलतो. ऋषिकेश जानकीला बोलतो की ठीक आहे, मी आता तुझ्या म्हणण्यानुसार हे दागिने गहाण ठेवतो, परंतु एकदा पैसे आपल्याकडे आले की अगोदर आपण सुरुवातीला हे दागिने सोडून घेऊया, तसे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. ऋषिकेश या जानकीला बोलतो की खरोखर जानकी, आज तू हे जे काही करायला निघाली आहेस ना, त्यामुळे आईच्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे तो दूर होईल आणि आई आपल्याला पुन्हा जवळ करेल, असे पण आता ऋषिकेश जानकीला बोलतो. ही जानकी ऋषिकेशला घट्ट मिठी मारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही भामटी जी ऐश्वर्या असते ना, ही ऐश्वर्या दोघांमध्ये सर्व काही संभाषण गुपचूप ऐकते. आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की म्हणजे जी काही ती आईंच्या मनामध्ये गेलेली जागा आहे ना, ती ही जानकी पुन्हा मिळवणार आहे, कारण फक्त सोन्याच्या दागिन्यांमुळे, असे पण ही आता ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. ऐश्वर्या खूप खुश होऊन आपल्या मनाला सांगते की मला पण खो खो खेळायला खूप आवडतं आणि आता तुला असा काही खो देणार आहे ना, तू फक्त बघतच राहा काय होतं ते, तुला इथे घरात पण मान मिळणार नाही आणि आईच्या मनामध्ये सुद्धा जागा मिळणार नाही, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी खूप खुश होऊन बोलते. असं बघायला मिळतं की आता सारंग कपाटामध्ये या ऐश्वर्याचे दागिने शोधत असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच सारंगला विचारते की सारंग तुम्ही काय शोधताय? सारंग बोलतो की मला तुमचे दागिने हवे आहेत, कुठे आहेत तुमचे दागिने? त्यावर आता इकडे ऐश्वर्या बोलते की माझे दागिने लॉकरला आहेत, तुम्हाला कशासाठी लागतात? इकडे हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो की आपण तुमचे पण दागिने गहाण ठेवूयात. आता ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या सारंगला बोलते की काय बोलताय तुम्ही, समजतस का, मी माझे दागिने गहाण ठेवायला देणार नाहीये. आता तर सारंगला खूप टेन्शन येतं. या ऐश्वर्याला बोलतो की वहिनीची काही चूक नसताना सुद्धा वहिनी सर्व दागिने घेऊन पुढे आली, खरं तर चूक आपण केली आहे, याची शिक्षा वहिनीला का द्यायची, त्यामुळे आपण सुद्धा आपले दागिने गहाण ठेवण्यासाठी देऊयात, असे पण सारंग या ऐश्वर्याला सांगतो. सारंग टेबलच्या ड्रॉवरमधून त्या लॉकरची चावी घेतो आणि बोलतो की आपली चूक आहे त्यामुळे आपणच हे करायचं. परंतु ही नीच ऐश्वर्या जी असते ना, ती ऐश्वर्या लगेच सारंगच्या हातातून ती चावी हिसकावून घेते आणि बोलते की काय केव्हाचं लावले चूक आणि चूक, अजिबात मी चावी देणार नाही, असे ऐश्वर्या या सारंगला बोलते. ही ऐश्वर्या सारंगला बोलते की आपण डॅडांना जे काही कमिटीवर घेतलेलं आहे ते डॅडांनी आपल्या फायद्यासाठीच केलेलं आहे, एखाद्या दिवशी त्रास असा होणारच ना, लगेचच्या लगेच कुठे बदल होतात असतो का, असे पण ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. अहो डॅडा आपल्या कंपनीचा खूप फायदा करून देणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडा दम धरा, असेही ऐश्वर्या या सारंगला बोलते. सारंग बोलतो की ठीक आहे, तुमच्या घरच्यांनी जे काही दागिने तुम्हाला घातले आहेत ना ती दागिने तुमच्याकडे ठेवा, परंतु आमच्याकडून आमच्या घरच्यांनी जी काही दागिने तुम्हाला घातली आहेत ना ती मी गहाण ठेवणार आहे, असे पण आता हुशार सारंग या ऐश्वर्याला बोलतो. या ऐश्वर्याला बोलतो की मला तर असं वाटतं की आपल्या एका चुकीमुळे या बिचाऱ्या शेतकऱ्यांचं खूप काही नुकसान झालेलं आहे, त्यामुळे त्यांना मदत करावीच लागणार, असे पण सारंग हा ऐश्वर्याला सांगतो. सारंग तिथून जातो. आता ही ऐश्वर्या इकडे आपल्या डॅडांना फोन करते आणि बोलते की डॅडा मला तुमची काही मदत हवी आहे, मी तुम्हाला काही फोटोज पाठवलेले आहे, असे पण ऐश्वर्या ही आपल्या बाबांना फोनवर बोलते.
आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऋषिकेशने सोनार बाबा इकडे घरी बोलावून घेतलेले असतात. त्यानंतर आता इकडे हा व्यक्ती सर्व काही दागिने चेक करत असतो की ही दागिने खरे आहेत की खोटे. त्यामध्ये आता इकडे हे सावकार बोलतात की तुम्हाला किती पैशाची नड आहे. त्यानंतर आता हा ऋषिकेश बोलतो की बघा दागिन्यांमध्ये किती पैसे निघतात ते. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती ते दागिने सोन्याचे आहे की नाही ते चेक करत असतो. आता ते दागिने सर्व खोटे असल्याचे लक्षात येतं. आता हा व्यक्ती बोलतो की अहो, ही सर्व दागिने खोटे आहेत. आता हे बघताच इकडे या ऋषिकेश आणि जानकीला तर खूप मोठा धक्का बसतो, सुमित्राला सुद्धा. आणि हे सर्व बघून ऐश्वर्या मात्र खूप खुश होते. आता सर्वजण उठून उभे राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.